तर इलेक्ट्रो दोन हजार पंचवीस खूपच सुंदररित्या आपल्या सोलापूरमध्ये होम मैदानवर जे भरलेलं आहे आणि या ठिकाणी जे आहे आपल्या जबरदस्त अशा इलेक्ट्रोचे जे सर्जन करते आहेत सेडा, त्याचेच डायरेक्टर साहेब म्हणजेच आपले सर्वांचे लाडके साहेब जे आहेत या ठिकाणी आहेत, त्यांचाच हा स्टॉल आहे जिथे आपण आलेलो आहोत. कोयना जे सोलापूरची शान आहे अ, शि शिली शिलाई मशीनमध्ये, तर त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. त्यांच्या या स्टॉल नंबर फिफ्टी सिक्स आणि फिफ्टी सेवनमध्ये आपण आलेलो आहोत. विविध प्रकारचे शिलाई मशीन जे आहेत त्यांचे अवेलेबल आहेत या ठिकाणी. तर माझ्यापेक्षा जास्त जे माहिती तेच सांगू श- अ, सांगू शकतील आपल्याला. तर सर, सर्वप्रथम लोकांना आपलं एक ब्रीफमध्ये इंट्रोडक्शन द्या.
मी गणेश सुत्रावे. आपलं चिंचोली एम I D सीला कोयना सिंग मशीन हे प्रोडक्शन आपण एकोणीसशे पंच्याण्णव साली सुरू केलेलं आहे. तर कोयना सुईंग मशीनला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली महाराष्ट्रातली पहिली I S I mark, म्हणजे हे जे मशीन आहे त्या मशीनला आपल्याला I S I mark असतो क्वालिटी प्रोडक्ट म्हणून, तर ते आपल्याला मिळालेलं आहे. तसंच पिकोफॉल मशीन, ह्या पिकोफॉल मशीनला आपल्याला इंडियामध्ये first I S I mark हे आपल्या कोयना ब्रँडला, म्हणजे सोलापूरचा अभिमान आहे की आपल्या सोलापूरच्या प्रोडक्टला एक भारतातील पहिलं I S I मानांकन आपल्याला मिळालेलं आहे. आहे. तसंच आपल्याला महाराष्ट्र शासनाचा उद्योगरत्न अवॉर्ड आपल्या कंपनीला मिळालेला आहे. तसंच राष्ट्रीय उद्योगरत्न अवॉर्ड मिळालेले आहेत. आणि अभिमानाने सांगावं असं वाटतं की आतापर्यंत आपले जवळजवळ एक लाख मशीनं आपण भारतभर आपण विकलेले आहेत आणि आपले संतुष्ट ग्राहक आपले आहेत आहेत आहे. तसंच आपल्याला I S O दोन हजार पंधरा ही अ, मानांकनही आपल्या कंपनीला मिळालेलं आहे. आपल्या कोयना ब्रँडच्या घरगुती शिलाई मशीन आहेत, व्यावसायिक शिलाई मशीन आहेत, औद्योगिक शिलाई मशीनमध्ये पण आपले श- कोयना शिलाई मशीन ही उपलब्ध आहे.
तर सर, क- आता जे आहे पूर्ण ॲटोमेशनचा जमाना आहे.
हो हो हो
अ, पहिला एक जमाना होता ज्यावेळेस जे पाट्यावरची जी मशीन तुम्ही आता दाखवला हे खूप प्रचलित होते, म्हणजे घरगुतीपासून ते मोठमोठ्या इंडस्ट्रीजपर्यंत सगळेजण पाट्यावरचेच मशीन वापरायचे.
हो हो हो
तर आता नवीन ॲटोमेशन म्हणून तुम्ही काय आणलात का मार्केटमध्ये?
आहे ना. आता आता आपल्याकडे आयकॉनिक आणि फाय सेवन फाय हे असे दोन मॉडेल अवेलेबल आहेत.
हां. हां.
ह्याच्यामध्ये आपल्याला साधी शिलाई, पिकोफॉल पण आपल्याला इथे करता येते आणि इझी टू ऑपरेट आहे.
हां. ओके.
म्हणजे नवीन, एकदम नवीन जरी असतील तरी त्यांना फक्त या बटन हलवण्यावर तुम्हाला ती मशीन साधी शिलाई, झिगझॅग, पिकोफॉल, काच बटन असं वेगवेगळे फीचर्स याला अवेलेबल आहेत आणि पोर्टेबल आहे.
हां. हां. म्हणजे
तुमचं काम झालं, तुम्ही कुठेही उ- उचलून ठेवू शकता.
म्हणजे इझी टू हँडल आहे.
इझी टू हँडल पण आहे आणि ऑपरेटिंग पण इझी आहे.
हां.
त्याला दोन वर्ष वॉरंटी पण असते आपली.
हां.
काही झालं तर दोन वर्ष फ्री सर्व्हिस देतो आपण त्याला. तर इंड
तर तर या बिझनेसची आयडिया तुम्हाला कुठून आली, म्हणजे याचं सर्जन कसं झालं?
प्रॉपर मी मुंबईचा आहे. माझं शिक्षण वगैरे मुंबईत झालेलं आहे आणि मुंबईतून मी एम बी एची युन मुंबई युनिव्हर्सिटीची एम बी एची डिग्री घेतलेली आहे, एम एम एस आहे.
हां.
तर तिथे आमच्या वडिलोपार्जित त्या आजोबांपासून आमचा सुईंग मशीन बिझनेसमध्ये आम्ही होतो, पण आम्ही ट्रेडिंग करायचो.
त्याच्यानंतर एम बी ए केल्यानंतर असं वाटलं की आपण स्वतःचा उद्योग का का सुरू नाही करावा. पण मुंबई सारख्या ठिकाणी आपल्याला जागेच्या किमती माहीतच आहेत. तिथे एवढं मोठं युनिट करण्यासाठी जागेच्या किमतीच एवढ्या आवाढव्य आहेत की आपल्याला त्या शक्य नाही आहे. मग माझे एक मित्र होते जे सोलापूरचे होते आमच्या ह्याच्यामध्ये, त्यांनी मला सांगितलं की असं Chincholi M I D C develop व्हायला लागली आहे, तर तुम्ही तिथे का नाही आपली इंडस्ट्री चालू करता? तर तिथे येऊन पाहिलं आणि मी एक एकरचा प्लॉट घेऊन इथे ही इंडस्ट्री चालू करण्याचा मानस धरला आणि आता परिश्रमानंतर आज या स्तराला पोचलेलो आहे.
तर मुंबईवरून जेव्हा तुम्ही सोलापूरला आला तर सोलापूर तुम्हाला पहिला सोलापूर कसं होतं आणि आता सोलापूर कसं आहे आणि सोलापूरकरांचं प्रेम तुम्हाला भेटलेलं आहे, तर सोलापूरकरांना तुम्ही काय बोलू इच्छिता?
नाही, सोलापूरांना हेच इच्छा करू बोलणं इच्छित आहे की आपल्या सोलापूरचे प्रोडक्ट ही आजकाल त्याच तोडीचे क्वालिटीचे झालेले आहेत. लोक कुठलाही आता कोयना कंपनी आम्ही ब्रँड पण आता तीस वर्ष झालेला एक ब्रँड निर्माण झालेला आहे. तर भारतभर आपले प्रोडक्ट जात असतात. मग प्रिसिजन असून दे, एल एच पी असून दे, बालाजी अमाईन्स असे मोठमोठे कंपन्या आहेत जे पूर्ण भारतभर जग जगात पण आपलं नाव लौकिक केलेले आहेत. आणि असे ब्रँड्स आहेत सोलापुरात, हे जाणीव ठेवावी आणि इकडच्या प्रोडक्टला प्रोत्साहन द्यावं प्रोडक्ट परचेस करून.
कारण ब- बरेचसे लोक असे म्हणतात की सोलापूरमध्ये काहीच नाही आहे. तुम्ही मुंबईवर येऊन सोलापूरमध्ये बिझनेस करत आहात, परंतु सोलापूरचे जे युवा आहेत ते म्हणतात की सोलापुरात काहीच नाही आहे, परंतु तुम्ही लोकांना खोटं पाडून दाखवलात की सोलापूरमध्ये पण तुम्ही करू शकता, एक बिझनेस चालू करू शकता. तर तुम्ही नवीन युवांना काय एक अ, प्रेरणा काय देऊ इच्छिता तुमच्या अनुभवातून?
नवी नवीन एंटरप्रेनर आपले सोलापुरात तयार झाले पाहिजेत आणि ते पण फर्स्ट जनरेशन जास्त तयार होणं गरजेचे आहेत. म्हणजे वडिलांकडून किंवा वडिलोपार्जित बिझनेस चालू करणं, व्यवसाय करणं ही साधी गोष्ट आहे, पण स्वतः आपण करणं हे फार मेहनतीचं पण आहे, आपण म्हणू किंवा
एक वेगळं एक्सपिरियन्स असतं ते.
वेगळे एक्सपिरियन्स आहे आणि ते करणं साधी गोष्ट नाही आहे. ते करून बघावं प्रत्येक एंटरप्रेनर, एम बी एच्या मुलांनी हे करून पाहिलंच पाहिजे आणि तरच आपल्याला काहीतरी आपण एवढं शिक्षण घेतल्याचं काहीतरी आपल्याला चीज राहते त्याची.
तर अ, प्रत्येक सक्सेसफुल माणसामागे एक बाईच हात असते म्हणून सगळेजण सांगतात. तर मॅडमचं पण तुमच्या पूर्ण बिझनेस व्हेंचरमध्ये सपोर्ट असेलच, तर मॅडमचं कसं तुम्हाला साथ भेटली या बिझनेसमध्ये?
नाही आहे ना, त्यांचाही साथ आहे, तेही मला हेल्प करत असतात. तुम्ही बघताच आहात इकडचं स्टॉलवाला मी नसल्यावर तेच हँडल करत असतात आणि आपला शॉप आहे ते शॉप पण ते हँडल करतात.
हां ते
काय तर पूर्ण साथ त्यांचा आहे. ते कंपनीमध्ये डायरेक्टर म्हणून पण आहेत.
हां,
काय त्यांचं नाव सुप्रिया सुत्रावे आहे.
तर मॅडम सोबत पण बोलूया आपण थोडा वेळ. तर मॅडम, तुमचा अनुभव कसा राहिला या बिझनेसमध्ये?
आता कॉम्पिटिशन भरपूर वाढलेलं आहे. बरेच जण एकमेकांचं बघून, कामगारांचा आम्हाला अनुभव एवढा हे आहे जे आपल्याकडे शिकून हे आ?
हे पण करतात.
बरोबर. तर सो आता तुम्ही कॉम्पिटिशनबद्दल बोललात, तर वेगवेगळे मोठे मोठे कंपन्या पण आलेले आहेत मार्केटमध्ये, तर त्या कंपन्यांसोबत तुम्ही कसं डील करत आहात?
ऑर्डर घेतो आपण त्यांना आणि मशीन सप्लाय करतो त्यांना.
नाही, क्वालिटीच्या बाबतीत कसं आहे, आपण आपल्या कंपनीला I S I mark तर आपण घेतलेलंच आहे, पण कुठल्याही कंपनी कॉम्पिटिशन करताना आपल्याला मेन आपली क्वालिटी महत्त्वाची आहे. तर आपली क्वालिटी आपली जर चांगली असेल आणि आपलं सर्व्हिस जर चांगली असेल तर आपल्याला नक्कीच आपला कस्टमर आपल्याशिवाय जात नाही. आता इथे इलेक्ट्रोला आता जवळजवळ वीस वर्षापासून आमचा इलेक्ट्रोला स्टॉल आहे. आमचे मागचे कस्टमर प्रत्येक आवर्जून येऊन जातात आणि सांगून जातात की तुमची आम्ही मा दोन वर्षाखाली, पाच वर्षाखाली, दहा वर्षाखाली शिलाई मशीन घेतलेली आहे आणि आत्ताही चांगली चालू आहे, आणि त्यांच्या रेफरन्सनी ते अजून कस्टमर घेऊन येतात. म्हणजे आपण फक्त एक वर्षी कुठला ते ब्रँडचा स्टॉल लावायचा आणि पुढच्या वर्षी नसेल तसं नाही. आमचं सतत वीस वर्ष आहे आणि ते क्वालिटी टिकल्यामुळेच आप आम्ही ते करू शकतोय. काय
तर शेवटला एवढंच बोलू इच्छितो की आपल्या इलेक्ट्रोमध्ये जे आहे लोक येत आहेत, तर इलेक्ट्रोमध्ये तुमचं एक स्पेशल ऑफर काय आहे लोकांसाठी, सोलापूरकरांसाठी?
सोलापुरांसाठी आपले रेट तर आपण आता दिलेले जातात. हे मशीन आहे, ही पंधरा हजारची एम आर पी आहे, त्याला बारा हजार रुपये आपण देतोय. परत आपण वॉरंटी एक्सटेन्शन पण आहे, परत एक फ्री गिफ्ट पण आपण देतोय कस्टमरला. काय
आणि जर कस्टमरला इलेक्ट्रो नंतर जर कुठे भेटायचं असेल तर तुमचं ऑफिस कुठे आहे, बॅक ऑफिस वगैरे, जिथं लोक येऊन भेटू शकतील?
आपलं आपलं माणिक चौक आणि समाचार चौकाच्या मध्यभागी शॉप आहे. तसंच आपलं चिंचोळी एम I D सीला पण आपण डायरेक्ट फॅक्टरीतून पण आपण मशीन विक्रीची सोय उपलब्ध आहे, तिथे सर्व्हिसची पण सोय उपलब्ध आहे. मेन म्हणजे आम्ही कस्टमरला इथून का घ्यावं असं म्हणतो की आपलं फॅक्टरी सोलापुरात आहे, तुम्हाला मशीनचं मॅन्युफॅक्चरिंग काही डिफेक्ट आलं तरी बाकी जे दिल्ली मेड, लुधियाना मेड मशीन आहेत ते तुम्हाला सर्व्हिस देऊ शकणार नाहीत. पण आपलं सोलापूरचं प्रोडक्ट असल्याने आम्ही कंपनीत पाठवून पण तिकडे जिकडे मॅन्युफॅक्चरिंग फॉल्ट असेल तरी दुरुस्त करून देऊ शकतो तुम्हाला. मेन सर्व्हिस हे मेकॅनिकल वस्तू असल्याकारणाने याला सर्व्हिस महत्त्वाची आहे. किंवा कुठल्याही प्रोडक्टला सर्व्हिस हे महत्त्वाची असते. जर सर्व्हिस आपल्याला सोलापूरला सोलापूरला मिळत असेल तर आपण आणि I S I mark product I S O company असेल तर ते नक्कीच निवडावी असे मी सर्व ग्राहकांना आवाहन करतो.
तर धन्यवाद सर आपला व्हॅल्युएबल टाईम आम्हाला देण्याबद्दल. तर सोलापूरकरांनो, सोलापुरात राहून राहून पण तुम्ही खूप काही करू शकता. सर मुंबईवरून येऊन आपल्या सोलापुरात बिझनेस करत आहेत, तर तुम्ही पण सोलापुरात राहून सोलापूरमध्ये बिझनेस करायचा प्रयत्न करा आणि अशीच एक मोठी कंपनी एस्टॅब्लिश करा. सरांसारखं जे आपल्या सोलापूरचं नाव मोठं करायचा प्रयत्न करा, हेच मी सांगू इच्छितो. धन्यवाद.